नमस्कार, मी आज तुम्हाला सिंगल फेज मोटर टेस्टिंग आणि कनेक्शन कसं करायचं ते मी शिकवणार आहे. याच्यामध्ये मी एक सिरीज टेस्ट लॅम्प घेतलेला आहे आणि तुमचे सिंगल फेज जी मोटर आहे त्याचे चार टोकं बाहेर आलेले, ते कसे चेक करायचे ते एकदा शिकवतो. सुरुवातीला मी सिरीज टेस्ट लॅम्प घेऊन या पद्धतीने कंटिन्युटी घेतली. ही एक वाइंडिंग आहे आणि ही एक वाइंडिंग आहे. ही जी वाइंडिंग आहे ही स्टार्टिंग वाइंडिंग आहे आणि ही रनिंग वाइंडिंग आहे. अशी दोन प्रकारच्या याच्यामध्ये वाइंडिंग आहे. तर हे कनेक्शन कसं करायचं ते सांगतो. ही बाजूची जी आहे ही स्टार्टिंग वाइंडिंग आहे आणि ही रनिंग वाइंडिंग आहे. एक स्टार्टिंग वाइंडिंगचं एक टोक आणि रनिंग वाइंडिंगचं एक टोक मी शॉर्ट केलं आहे, एकत्र केलं आहे. स्टार्टिंग वाइंडिंग आणि रनिंग वाइंडिंगचं एक एक टोक घेऊन शॉर्ट केलं आहे. त्याच्यानंतर दुसरे जे दोन टोकं उरलेले आहे, स्टार्टिंग वाइंडिंगचं दुसरं टोक आणि रनिंग वाइंडिंगचं दुसरं टोक, हे कॅपॅसिटर जोडलं आहे, याला कॅपॅसिटर जोडलं आहे आणि कॅपॅसिटर जोडून मग नंतर मी याला सप्लाय देणार आहे. सप्लाय हे बघा, न्यूट्रल जे आहे दोन टोकं शॉर्ट केले तिथं देणार आहे आणि फेज इकडे देणार आहे. मोटर सुरू झालेली आहे, बघू शकता. ही मोटर क्लॉकवाईज फिरत आहे, जेणेकरून इकडे पाणी ती ओढेल आणि दुसऱ्या बाजूला जर दिलं तर ती अँटी क्लॉकवाईज फिरते. बघा, इकडे पाणी ओढणार नाही. मग आपल्याला इथे फेज द्यायचा आहे आणि इकडे न्यूट्रल द्यायचं आहे, जेणेकरून मोटर काय करेल, पाणी ओढेल. धन्यवाद.